नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम बालशिक्षणाची तयारी व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे.
या आठवड्याचा विषय मुले कशी शिकतात. मुले वेगवेगळ्या प्रकारे शिकतात. आपण काहीतरी बघून, काही सांगून, ऐकून आणि काहीतरी करून शिकतो. मुले त्यांच्या वातावरणात सक्रियपणे गुंतून राहून उत्तम शिकतात.
या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवार आणि मंगळवारी घेतला जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून येस मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. गोलात उभे राहून चला हात धुवू बालगीत करूया. आता वेगवेगळ्या भाज्यांचे चित्रकार्ड ओळखण्यास आणि त्यांचे नाव बोलण्यास सांगा. आता मुलांना वेगवेगळ्या वस्तूंचा वास घेण्यास सांगा आणि त्यांची नावे सांगा, जसे लिंबू, गुलाब इत्यादी. यानंतर प्राण्यांच्या मुखवट्यात रंग भरण्यासाठी रंग द्या. आता मुलांचे छोटे गट तयार करा आणि त्यांना प्राणी, फळे आणि भाजीपाला कार्ड्सचे वर्गीकरण करण्यासाठी मार्गदर्शन करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रंग रंग कोणता रंग हा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले ते विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. तुमच्या मुलांना परिसरात फिरायला घेऊन जा आणि त्यांना वेगवेगळ्या वस्तूंचे रंग ओळखण्यास मदत करा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता आपले व्यावसायिक गोष्ट सांगा. आता अंगणवाडी केंद्रातील मुलांचे अनुसरण करणारे एक गोष्टीचे पुस्तक बनवा. त्याच्या मुखपृष्ठावर स्वागत, प्रार्थना, खेळ इत्यादी क्रिया जोडा. आता आपण दैनंदिन दिनचर्येत स्वच्छता राखण्याच्या महत्त्वावर चर्चा करूया. आता आपले मदतनीससाठी व्यक्तिगत धन्यवाद कार्ड बनवा. आता कुटुंबातील सदस्य काय काम करतात यावर चर्चा करा.
ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन चिमणी उडाली खेळ घ्या. आता मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले ते विचारूया. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलांना आपल्या व्यावसायिकांशी बोलण्यास सांगा. त्यांना त्यांचा व्यवसाय, साधने, मदत करण्याची पद्धत आणि आभार व्यक्त करण्यास सांगा. चला पाहूया शुक्रवार आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता आपले व्यावसायिक गोष्ट वाचून दाखवा. यानंतर मुलांना प्राथमिक रंग ओळखण्यासाठी आमंत्रित करा. आता काही घटनांची उदाहरणे द्या आणि त्यांना त्यावेळी ज्या भावना वाटतील त्याप्रमाणे वागण्यास सांगा. आता आपले मदतनीस धन्यवाद कार्डने सजवा. आता वर्गातील उपलब्ध साहित्याद्वारे आकार आणि रंगांवर चर्चा करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बोल भाई कितने खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. मुलांच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि वेगवेगळ्या वस्तूंच्या वासाची ओळख करून द्या. आज आपण मुले कशी शिकतात या विषयाची माहिती घेतली. पालकांना माहिती द्या. त्यांना नाटक, गोष्ट, गाणी, ताल, हालचाल आणि शोध यासाठी मुलांना संधी देण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.